सोलापूर जिल्हा प्रमुख मेह यांनी एक खून खटला होता एकतर लग्नात नकार दिलेल्या मुलीला आरोपीने तिचा गळा दाबून खून करण्यात आलेला होता त्या खुनाच्या खटल्यामध्ये आज आरोपीला मरेजपर्यंत जन्म ठेव पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सोडण्यात आली हकी का थोडक्यात अशी की दिनांक आठ दोन दोन हजार एकवीस रोजी महेद मुलगी ही ट्युशनवरून घरी जात असताना तिला तिच्या आरोपीने तेव्हा घरी सोडतो असं म्हणून तिला गाडीवर बसून नेलं व तिला एक करीत प्रेम आहे पण लग्नास तिने नकार दिल्यामुळं तिचा गळा दाबून खून करण्यात आला व तिचं प्रेम हे सोलापूर श येथील सोल मारखंड रुग्णालयात नेले व तिथं सांगितलं की मुलीला शॉक लागला आहे असं डॉक्टरांना सांगितलं त्यावेळी डॉक्टरांनी बॉडीला तपासला असता कळलं की ही प्रेम दवाखान्यामध्ये यायची अगोदरच म्हणून पावलेली आहे त्यावेळी त्या आरोपीने तिथून पळ काढला तर त्याच्यानंतर सदरची घटना डॉक्टरांनी पोलिसांना कळली त्यानुसार एम आर डी सी पोलिसांनी सदरचे चिपलेक हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले तर ते अंतिम शेवटणाकरता तपासणीसाठी पाठवले त्यानंतर त्यातील आरोपीच्या सांगण्या डॉक्टरांनी सांगितल्यानुसार आरोपी आरोपीकडे आरोपीला शेवटच्या वेळेला जाताना पाहिलेली व मुलीची मैत्रीण हिने पाहिलं होतं की सांगितलं होतं की हिच्यासोबत ही गेली गोष्ट त्यानुसार मयत मुलीच्या बहिणीने संशय आल्याने तिनं एम आय डी सी पोलिसांचे येते सदर विरुद्ध संशय व्यक्त केला होता पुन्हा संशय व्यक्त केला होता तर त्यानुसार एफ आय आर देखील दाखल करण्यात आलेली होती त्यानुसार पोलिसांनी एम आय डी सी पोलिसांनी दिनांक नऊ दोन दोन हजार एकवीस रोजी आरोपी ज्योतिबा राव आय आरला अटक केलं होतं पण तेव्हापासून ते आज ताकद आरोपी हा या गुन्ह्यामध्ये जेलमध्येच आरोपी विरोधात पुरावा आल्यानं ते पोलिसांनी तपास करून दोषारपत्र दाखल केले होते सदरच्या घटनेच्या वेळेस तील सरकार पक्षाने एकूण चोवीस साक्षीदार तपासले सदर चोवीस साक्षीदाराच्या सांगण्यावरून व या घटनेमधील मयत मुलीच्या बहिणीचा जबाब नेता साक्षीदार डॉक्टरांचे साक्ष व पोलिसांनी केलेल्या तपासाच्या पेपर्सवरून यातील आरोपीला दोषी पकडण्यात येऊन आरोपीविरोधात सवय पुरावा मिळाल्याने न्यायालयाने त्याला मरेपर्यंत जन्म ठेवते शिक्षक व पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठवण्यात आली यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट आनंद तुळडुकर साहेब व आरोपीतर्फे हेमे इनामदार मग कोर्ट पाहिर म्हणून प्रवीण जाधव साहेब यांनी काम पाहिलं व मूळ फिरेदीच्या वतीने मी स्वतः ॲडव्होकेट रविराज सर्वदे आमच्या कलिक पूजा सर्वदेव व पूजा मंडळ यांनी काम पाहिलं